नमस्कार, तर आज आपण मस्त असं टिफिनसाठी थेपला बनवणार आहोत. तर त्यासाठी मी गव्हाचे पीठ मस्त छानपैकी चाळून घेतले आहे. अगदी झटपट बनतो आणि थेपला बऱ्याच प्रकारे बनवला जातो, तर हा सगळ्यात सोपा प्रकार आहे. तर आता एक मोठा चमचा बेसन टाकला आहे पिठामध्ये. खूप छान टेस्ट येते बेसन टाकल्यामुळे, नक्की टाका. कोणताही पराठा बनवताना तुम्ही गव्हाच्या पिठामध्ये एक चमचा बेसन टाकला ना तुमचा पराठा उत्कृष्ट बनतो. तर आता तीळ टाकून घेतले आहे, क्रश केलेला ओवा टाकायचा, टेस्ट छान येते. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. तर छानपैकी भरपूर अशी कस्तुरी मेथी हातावर क्रश करून टाकायची, म्हणजे आपल्या थेपल्याची टेस्ट उत्तम होते. नक्की करून बघा, मुलांनाही खूप आवडेल अशा प्रकारे. तर आता मसाले टाकून घेऊया थेपला चविष्ट बनवण्यासाठी. तर हळद, धना पावडर, लाल तिखट, थोडासा गरम मसाला टाकायचा. गरम मसाल्याने टेस्ट छान येते, नक्की टाका. तुमच्याकडे अद्रक लसूणची पेस्ट असेल ती टाकली तरी चालेल, टेस्ट छानच येते. तर आता तेल टाकूया. तेल नक्की टाका, कारण तेलाने थेपला असा मऊ होतो. तुम्ही हे थेपले प्रवासालाही नेऊ शकता. तर प्रवासाला जर थेपले न्यायचे असतील तर हे पीठ पाण्यातच भिजवायचं, आणि जर नसेल प्रवासाला न्यायचे, घरीच खायला बनवायचे असतील तर दह्यात भिजवायचं. दह्याने थेपले सॉफ्ट बनतात आणि टेस्टी पण बनतात. फक्त प्रवासाला नेताना पाण्याचा वापर करा, कारण थेपले हे 2-3 दिवस छान आरामात टिकले जातात. ही टीप तुम्ही नक्की लक्षात ठेवा. तर दह्यात आता मस्त हे पीठ छान घोळून घेऊया, एकत्र एकजीव झालं पाहिजे. चॅनलवर जर प्रथम असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. तर आता छानपैकी लागेल तसं पाणी टाकून आपण चपातीला जसं पीठ मळतो ना तसं पीठ मळून घ्यायचं छानपैकी. तर आपलं पीठ छानपैकी मळून झालं आहे, तुम्ही बघू शकता. आणि तेल टाकायचं परत थोडंसं, गरम करण्याची काही आवश्यकता नाही, कच्चं जे तेल असतं साधं नॉर्मल टेम्परेचरवरचं तेच टाका, म्हणजे आपले थेपले चविष्ट तर बनतील आणि मऊ पण होतील. तर नक्की ही रेसिपी करून बघा, अगदी झटपट होते, जास्त वेळ पण नाही लागत. जेवढा चपातीला बनवायला वेळ लागतो तेवढाच या थेपला बनवायला वेळ लागतो. तर नक्की करून बघा, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. मुलांना टिफिनला रोज रोज चपाती नेऊन कंटाळतात मुलं, तर त्यांना असा वेगळा प्रकार करून दिला तर मुलेही खुश आणि तुम्ही पण खुश. खूप छान बनतात, तर नक्की करून बघा. याच्यात जर मेथी असेल तुमच्याकडं, मेथीची भाजी चिरून टाकली तरी मेथी थेपला बनवू शकतो. अनेक प्रकारे थेपले बनवले जातात. राईस उरलेला असेल तर राईस टाकला तरी तो कुस्करून टाकायचा या पिठामध्ये, त्यानेही थेपले मऊसूत होतात. तर आता एक गोळा घेतला आहे आणि तो सुक्या पिठात घोळून घेतला आहे. आता मस्त पातळसर थेपला आपण छानपैकी लाटून घेऊया.
अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपला थेपला मस्त असा पातळसर लाटून झाला आहे. आता मीडियम फ्लेमवर हा थेपला भाजून घ्यायचा. गॅसची फ्लेम हाय नाही करायची, मीडियम फ्लेमवर मग थेपला छानपैकी भाजून घ्यायचा, म्हणजे तो छान भाजला पण जातो आणि टेस्टला पण मस्त होतो. तर नक्की करून बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अशा छान छान रेसिपी, टिप्स तुम्हाला बघायला भेटतील. तर आता छानपैकी दोन्ही बाजूने मंद आचेवर भाजायचं. तुम्ही तेल, तूप काही तुम्हाला जे आवडत असेल ते लावू शकता. प्रवासाला न्यायचे असेल तर तेलच लावा आणि घरी खायचे असतील तर तूप लावा. तर छानपैकी दोन्ही साईडने मस्त तेल तूप लावून घेऊया. आता इथे तुपाचा वापर केला आहे, तुम्ही तेल तुम्हाला जे आवडत असेल ते लावा. छानपैकी भाजून घ्यायचा आणि मस्त दही, टोमॅटो केचप जी भाजी बनवली असेल त्याच्यासोबत एन्जॉय करायचा. तर नक्की करून बघा. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.